कोणी जर आपल्याला 1000-500 दिलं तर आपला विकास होत नाही आणि आपली पिढी सुधरत नाही. आपली जर पिढी सुधरायची असेल तर एका चांगल्या दृष्टीच्या विचाराच्या दिशेनं आपल्याला जावं लागणार आहे. आणि आज ही दिशा महाविकास आघाडीकडे आहे. महाविकास आघाडीचे सर्व नेते बघा आणि आपल्या मतदारसंघाला महाविकास आघाडीने दूरदृष्टी असलेला एक साधारण कुटुंबातला माणूस या ठिकाणी उमेदवार दिलाय. मी गेली काही दिवस घरगुती कारणामुळं मी अलिप्त होतो, पण अलिप्त राहून आपल्याला चालणार नाही. आपण चळवळीतले कार्यकर्ते आहात, कुठंतरी आपल्याला विचार करावा लागणार आहे. म्हणून मी आणि आमचा परिवार, डॉक्टर साहेब यांनी आणि आमचे बंधू प्रताप, संदीप असतील, आमचे सर्व मित्रमंडळी कार्यकर्ते असतील, अनेकांचे मला फोन आले, वकील साहेब आपल्याला गप्प बसून चालणार नाही. इथली जर दडपशाही, हुकुमशाही आणि पैशाच्या जीवावरलं राजकारण जर मोडून काढायचं असेल तर एक महाविकास आघाडीचे उमेदवार आपले एकनाथ दादा गेली 4 वर्ष झालं आपल्या सातत्यानं संपर्कात आहेत, आपले प्रश्न सोडवत आहेत. यावेळी योग्य आणि चारित्र्यवान उमेदवार जर आपल्याला निवडायचा असेल तर महाविकास आघाडीचे एकनाथ दादा हे एक आपल्याला या सध्याच्या उमेदवारापैकी एक उमेदवार आपल्या नजरेसमोर आहेत. मला आपल्याला विनंती करायची आहे की या वेळेस जर आपली घडी चुकली तर आपण नक्की मागे जाताल. यावेळेस आपल्याला विचार करून मतदान करावं लागणार आहे. आमचे मार्गदर्शक मुक्तेश्वर भाऊ असतील, सर्व आपली टीम असेल, शाहू भाऊ असतील, पांडागळे साहेब असतील, आदरणीय आमदार माजी आमदार रोहिदासजी चव्हाण साहेब असतील, सर्व मंडळी या ठिकाणी तन मन धनाने कामाला लागलेत. म्हणून मी आज या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या साक्षीनं आणि तुम्हाला सर्वांना विनंती करतो की आपण सर्व दोन्ही तालुक्यातील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, मित्रमंडळीला विनंती आहे की आपण कुठेही येत्या 4 दिवसामध्ये कमी पडू नये आणि आपल्याला आपल्या हक्काचा माणूस एकनाथ दादा पवार आहेत. आपण पुढच्या काळामध्ये विकासाची सांगड घालण्याचं काम या ठिकाणी आपल्याला करायचे. ही सर्व मंडळी मी या ठिकाणी तुम्हाला गवाही देतो की पुढच्या काळामध्ये कुठेही विकासाच्या बाबतीत तुमच्या अडीअडचणीच्या बाबतीत कमी पडणार नाही, एवढं या प्रसंगी आपल्याला सांगू इच्छितो. हा जे माझा निर्णय आहे, हा निर्णय माझ्या आज आपण जे एकनाथ दादाला पाठिंबा आणि बळ देण्याचा निर्णय जे आपण घेत आहोत, हा माझा वैयक्तिक, डॉक्टर साहेब असतील, प्रताप दादा असतील, संदीप दादा असतील, माझे मित्रमंडळी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांचा हा वैयक्तिक निर्णय आहे. या निर्णयाचा कोणी अर्थ गैरअर्थ काढू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. इथून गेल्यानंतर दोन्ही तालुक्यातून जवळपास सर्व गावागावातून आपण एक एक का प्रतिनिधी होईना आपण या ठिकाणी आलात. आपल्याला ही निवडणूक अतिशय तळमळीनं लढवायचे. समोरच्या व्यक्ती अनेक आपल्याला आमिष दाखवणार आहेत, त्यांच्याकडे दुसरा अस्त्र नाही. आता नातलगाला पुडी करतील, येतील, पैशाचा आमिष दाखवतील, भावनेत आणतील. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. येत्या 20 तारखेला जोपर्यंत बूथ बंद पडणार नाही तोपर्यंत बूथ सोडू नका. एक एक मत आपल्याला अतिशय महत्वाचं आहे, एवढं या प्रसंगी बोलतो आणि आपल्याला एकनाथ दादा पवार यांना विजयी करण्याचं आवाहन करतो आणि आपल्याकडून ही अपेक्षा पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्णय जाहीर केला आणि गावागावातून मला असतील, वकील साहेबाला असतील, सर्व कार्यकर्त्याचे फोन यायला लागले की बा नेमकी आमची भूमिका काय तुमची, आम्ही इतके दिवस तुमच्यासोबत राहिले, आमचं काय? आम्ही निर्णय घेतला, सर्व कार्यकर्त्याला बोलावलं. आज जवळपास एकनाथदादा या ठिकाणी 70 ते 80 गावचे गेल्या 35 वर्षापासून चळवळीमध्ये अण्णासोबत काम करणारे कार्यकर्ते इथं आहेत. मी या ठिकाणी गेटला उभो होतो. आल्या आल्या काही कलंबर भागातले कार्यकर्ते मला म्हणले की साहेब काय निर्णय? त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना वाटलं की बा हे धोंडगे कुटुंब चुकीचा तर निर्णय घेणार नाही. मित्रांनो, आज मला रडू एवढ्यासाठी येतंय की मी छोटा असतानापासून शेतकरी संघटनेची चळवळ अण्णाच्या नेतृत्वात या ठिकाणी उभं केली. आम्ही संघर्ष केला. संघर्ष कशासाठी केला? शेतकऱ्यासाठी केला. 95 पासून 5 निवडणुका लढवल्या, पण कधी माघार घेणे आमच्या रक्तात नव्हतं. पण राजकारण बिघडलं, जाती जातीचे मन विभागल्या गेली आणि आम्हाला या पैशाच्या राजकारणापुढं कार्यकर्त्याच्या भावनेला या ठिकाणी आधार करून माघार घ्यावी लागली. धोंडगेच्या रक्तात बैमानी नाही. ज्याच्यासाठी आपण ज्याच्या विरोधात 35 वर्ष झगडलो, लढलो, काट्या कुऱ्हाडी खाल्या, त्याच्या बाजूने हा धोंडगे परिवार कधी जाणार नाही. आमच्या घरी बसू, पण तुमचंही रक्त सांडलेलं आहे, तुमच्याही डोक्यात काठीचा मार बसलेला आहे, हे आम्ही कदापि विसरणार नाही. कार्यकर्त्याला बरं वाटलं. आम्ही कार्यकर्त्याचा आणि या मतदारसंघातील मतदाराच्या जनतेच्या भावनेचा विचार करून आम्ही हा निर्णय घेतला. मतं विकरल्या जाऊ नये या भावनेपोटी आदरणीय एकनाथ दादाला या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय कार्यकर्त्याच्या आणि मतदाराच्या भावनेपोटी आम्ही हा घेतलेला आहे. आम्ही कोण्या पक्षात प्रवेश केलेला नाही आणि करणारही. अण्णा हे आमचं नेतृत्व आहे, अण्णांना आम्हाला घडवलंय. फक्त या मतदारसंघातल्या वाईट दोन प्रवृत्ती आहेत, आलटून पालटून पुढे यायल्यात, याची नांगी ठेचण्यासाठी हा निर्णय घेतलाय. 2014चा बदला आपल्याला घ्यायचा, 2019चा बदला आपल्याला घ्यायचा. मला माहीत आहे या मतदारसंघात काय काय आपण केलं. सगळ्या या मतदारसंघाचं 10 वर्षात वाटोळं झालं. कधी मेहुणा येते, कधी बहीण येते आणि या मतदारसंघाचं वाटोळ करण्याचं काम गेल्या 10 वर्षात झालं. एकनाथ दादा, एक प्रकल्प या ठिकाणी नवीन आला नाही, सिंचनाची सुविधा नाही, तरुणाच्या हाताला काम नाही. आणि या सरकारनं, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याचं काम केलं. आम्ही आयुष्यभर शेतकऱ्यासाठी झगडलो, इथून पुढेही झगडू. ही वेळ अत्यंत चांगली आहे. जसं आपण पंचमीला सापाच्या पाठीमागं वर्षभर काठी घेऊन लागतो आणि पंचमी आली की दूध घेऊन पळतो, तसं होऊ नये यासाठी हा निर्णय. एकदाच गटलेत मित्र हो, दोघंही एकच आहेत. गेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये बहीण गळा खरडून लढू लागली, भाड्या बैमान हाय, याला चड्डीपासून मजा हाय, बन्यान मजी हाय, कुर्त मजी हाय, बैमान व्हालाय. आणि अर्ध्या रात्री भावानं बहिणीला मदत केली. गाफील राहू नका, सतर्कतेने तुम्हाला काम करावं लागणार आहे. विजय तुमच्या जवळ आहे आणि तुमच्या हातात. 2014 आणि 19चा बदला एकदाच घ्यायची ही वेळ आहे. भावनेत जाऊ नका, सतर्क राहून काम करा. ही मंडळी अत्यंत विचित्र आहे. 3 दिवस प्रचार केला, अण्णा आम्हाला पाठिंबा द्यायले, वकील साहेबाचं बोलणं झालंय, याचं बोलणं झालंय, त्याचं बोलणं झालंय, म्हणून हे आज हे बैठक घ्यावं लागली. कार्यकर्त्यांना संभ्रमात राहू नका. आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत यांच्यासोबत आम्ही कधी जाणार नाही, घरी बसू.
कारण ही वाईट प्रवृत्ती आहे. ही वाईट प्रवृत्ती तुम्हाला या बारला नाही ठेचले तर तुमचा काळही तुम्हाला तुमचे लेकरं सुद्धा माफ करणार, आमचे लेकरं तुम्हाला माफ करणार आहे. आमचं काही नाही, आम्ही तुमच्यासाठी लढत आहोत. या सगळ्याच्या कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर करून लोकभावनेसोबत राहण्यासाठी आदरणीय एकदा एकनाथ दादा सोबत जाण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. आपल्या सर्वांच्या हिमतीवर घेतलाय, आम्ही कोणी नाही. कारण 35 वर्ष तुम्ही या धोंडगे कुटुंबाला तळहातासारखं जपलंय, खिशातले पैसे काढून चळवळ चालवली. त्यामुळे एकनाथ दादा आमची तुमच्याकडून काही अपेक्षा नाही, कार्यकर्त्याची बी काही अपेक्षा नाही. फक्त कार्यकर्त्याला इथं आम्ही संघर्ष खूप केला आणि पुढच्याही काळात संघर्षाला आम्हाला तोंड द्यावं लागणार. आम्ही कोणाला घाबरणारे माणसं नाही आणि घरात बसणारे माणसं नाही. हे सगळे माणसं रस्त्यावरचे आहेत. यांना खूप आज आनंद झाला. त्यांना वाटलं होतं काय निर्णय होते, कारण अफवा पसरायला हे माणूस इतका चाबरा आहे की आताच भेटलो म्हणते, अण्णानं मजासाठीच माघार घेतली म्हणते, अण्णाचा मधून मला पाठिंबा आहे म्हणते. अण्णानं स्पष्ट सांगलंय आणि मी बी तुम्हाला स्पष्ट सांगतो, अण्णाने आम्हाला या ठिकाणी परवानगी दिलेली नाही, कारण हे नेतृत्व शेतकऱ्याचं नेतृत्व आहे. कधीही अण्णानं कोणाला पाठिंबा दिला नाही. पहिल्यांदा आपल्यावर वेळ आली, या वंगळ्या वातावरणामुळे वेळ आली. या मतदारसंघात यांनी जे पैशाचं राजकारण केलंय आणि कार्यकर्त्यावर बिंबलंय की पैशाशिवाय निवडणूक नाही. आपल्याला जर पुढच्या निवडणुका बिना पैशाच्या करायच्या असतील तर या दोघांनाही आपल्याला या निवडणुकीतून हद्दपार करायचंय, एवढंच या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवावं.
होते तेव्हा परिस्थिती अशी निर्माण झाली. त्यावेळेसचे माजी आमदार आदरणीय रोहिदासरावजी चव्हाण त्यांना तिकिटाचा त्यांचा प्रयत्न होता, तिकीट त्यांना मिळालं नाही. लोकांनी गोंधळ सुरू केला की नाही नाही तुम्ही उभा टाकलं पाहिजे. कोणी राखेल अंगावर ओतून घेत होतं, कोणी काहीतरी ओतून घेत होतं. एकमेव मी स्पष्ट बोलून त्यांना सांगितलं की चव्हाण साहेब, परिस्थिती आपल्या हातातली नाही, आज तुम्ही निर्णय घेऊ नका. आज आपला निर्णय कोणता आहे तर हे जे आपल्या मानगुटीवर बसलेलं मांडगुळ आहे, आपल्या मानगुटीवर बसलेलं जे भूत आहे ते उतरण्याचं काम आपल्याला करायचं असेल तर आपण शंकरानाला पाठिंबा देऊ. आणि शंकरानाला आम्ही पाठिंबा दिला आणि शंकरानाचा विजय त्या ठिकाणी झाला. आणि त्यासाठी ज्या काही गोष्टी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला करता आल्या त्या आम्ही नक्की केल्या. मध्यंतरीच्या काळात आम्ही अजून पुन्हा दूर गेलो. विधानसभा माझी दोनदा लढवली, 14ला मी उभा टाकलो, 19ला उभा टाकलो. आमची अपेक्षा होती काही अण्णाला आम्ही दिला, अण्णांना आम्हाला द्यावं. आमच्या नशिबात तर कोणाचा पाठिंबा आम्हाला मिळवायची शक्यता बी नाही, आम्हाला अपेक्षाही करणार आम्ही. आता दादाकडून बी अपेक्षा मला तर नाही, तसं होणार नाही, पण अपेक्षा नाही. कारण एवढे झटके बसलेत, एवढे शाट लागलेत की पुढे जायची हिंमत होईना झाली आता. म्हणून आता जरी मुक्तेश्वरची अपेक्षा जरी नसली तरी धोंडगेचा माणूस उभा टाकेल नक्की 29ला, त्यावेळी तुमच्या सगळ्यांची मदत लागणार आहे.
ज्या एकनाथ दादाला आम्ही पाठिंबा देत आहोत ते फक्त कुठल्या कारणासाठी म्हणून नाही, तर महाविकास आघाडीनं दिलेला चांगला माणूस म्हणून उमेदवार दिला आहे. त्याचे आंब्याचे झाडं किती आहेत शरद, त्याचे चिंचेचे झाडं किती आहेत बघून येऊन पाठिंबा दिला नाही. तुमच्या आमच्यासारखा सभ्य माणूस आहे. स्वतःच्या पोटाची खळगी भरत भरत सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम देण्याचं काम या माणसानं केलेलं आहे. हे कुठला काय माजुरी उद्योगपती नाही, पण स्वतःच्या ताकदीनं साम्राज्य उभं करणारा हा माणूस आहे. अशा माणसाला ताकद देण्याचं काम तुम्ही आम्ही करणार नाही तर कोण करायचं? आजपर्यंत जवळपास 40,000 लोकांना या माणसानं नोकऱ्या लावल्यात. अशा माणसाला आम्हाला आणणं गरजेचं आहे, कारण ह्या मतदारसंघामध्ये फक्त निवडणूक आली की निवडणुकीवर चर्चा करणं एवढंच काम आम्हाला ठेवले. पण ह्या निवडणुकीतून आम्हाला मिळतंय काय? आम्हाला काही मिळत नाही. हाताला काम मिळत नाही, पोटाला भाकर मिळत नाही. फक्त मिळते ती निवडणुकीच्या काळात दारू, बिर्याणी, खिचडी, भज्जे. अरे नंतर काय आमचं? आम्ही दादाला सांगितलं, दादा निवडणुकीत पैसे खर्चणारे खूप आहेत, तुम्ही खर्चताल, आम्हाला तुमच्या पैशाची अपेक्षा नाही. जे काही सगळ्याबरोबर फुलपाकडी काय काय म्हणतात त्याला, फुल पान सुपारी द्यावं लागते, ते तर द्यावाच, तुम्ही द्या, पण ह्या मतदारसंघातल्या तरुणाच्या हाताला काम द्या. आणि दादानी शब्द दिलाय की दरवर्षी या मतदारसंघातील 2000 लोकांना ह्याच मतदारसंघात दुर्डीतली भाकर खाऊन हाताला काम मिळावं यासाठी उद्योगधंदे सुरू करण्याचं वचन दादानी दिलेलं आहे. तुम्हाला आम्हा सगळ्यांना या गोष्टी करून घ्यायच्या आहेत आणि ही ताकद आपल्याला दादाला द्यायची आहे. आणि माझ्या तरुणाला या हाताला त्याच्या तरुणाच्या हाताला काम या मतदारसंघात मिळालं पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे. या मतदारसंघाला शाप होता की ह्या श्याम शिंदेसारखा उमेदवार आम्हाला आमदार म्हणून लागला. आपण श्याम शिंदेला शिवाय देऊन उपयोग आहे का हो? काही उपयोग नाही. 2 दिवसापर्यंत मुक्तेश्वर धोंडगे आमदार होता. असं काय घडलं, मुक्तेश्वर धोंडगे संपून गेला. कोणी सांगितलं मॅनेज झाला, एवढे कोटी घेतले, तेवढे कोटी घेतले. मुक्तेश्वरच्या मुलीची सोयरीक करून टाकली परस्पर. झाली मला सोयरीक शिंदे साहेबांच्या पोरासोबत. परवा दिवशी साखरपुडा आहे म्हणले, मुक्तेश्वर माघार घेतली. आम्ही जीव तोडून सांगू लागले, अरे असं काही नाही रे बाबा, असल्याला पोरगी दिला म्हणजे हिरी टाकतो रे मी चिरा बांधून गळ्यात लेकराच्या. कोणी भरोसा केला नाही आमच्यावर. त्याला आमदार केल्या. आता घेतल्या उरावर आंधळा घ्या आता. त्याला पुढे जाणे झाले, सोडणे झाले.
5 वर्षात पीक विमा मिळाला नाही, कुठलं अनुदान मिळालं नाही, कुठली मदत नाही. संघ बसलेल्या माणसाला विचारते हे कोण आहे म्हणून. अरे तुम्हाला लाज वाटणं आली तर आम्हाला लाज वाटेल काय? का लाज वाटणं आली? मी तर मतदान त्याला केलं नसेल ना, तुम्ही केले बऱ्याच जणांना. असल्या माणसाला मतदान करावं का हो? ज्या माणसाला ह्या मतदारसंघाबद्दल प्रेम आहे, ज्या माणसाला ह्या मतदारसंघाचं काही चांगलं करायचं आहे, या मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाची ज्याला कीव आहे, असा उमेदवार आम्हाला पाहिजे होता, तसा उमेदवार आम्हाला मिळालाय. आणि ह्या माणसाच्या पाठीमागे राहण्याची, उभं राहण्याची ताकद आम्ही सगळ्या भावंडांनी ठरवलंय. जे सोबत आहेत ते सगळे भावंड, नाही ते नाही. आमच्या ताकदीनं आम्ही दादा सोबत आहोत. कुठलेही कोटी न घेत आहोत. आम्हाला कोटीची गरज नाही, आम्हाला फक्त तुमच्या सगळ्याच्या सोबत प्रेमानं राहायचं आहे. आमची अपेक्षा तुमच्याकडून काही नाही दादा. कोणी काही मागितलं असं देऊ नका, खर्चा पाण्याला भेटायचं तेवढंच नशीब आमचं. पण या मतदारसंघाला आता आम्ही आधी लाखाच्या गोष्टी व्हायच्या आमच्याकडे, एवढे लाख तेवढे लाख, आता सगळे विषय संपलेत लाखाचे. आता सगळे कोटीचे विषय चालू आहेत, कोटीचे. पण आमच्यासारख्या माणसाला घाम यायला आता निवडणूक लढवायची म्हणलं की. शरद पवार कोणतरी सांगितलं की सगळे गरीब आहेत, फक्त मुक्ताजी धोंडगे इथं मोठा आहे. केशवराव धोंडगेनं कधीच स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं नाही, कधीच एका जातीवर एका धर्मावर राजकारण केलं नाही, कधी मतं मागितले नाहीत. सर्व धर्माला सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे केशवराव धोंडगे साहेबांनी केले आणि तोच वारसा मला पुढे चालवायचा आहे आणि मी चालवला आहे. माझ्यासाठी माझ्या वडिलांनी, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे.
खरं तर तुमच्या सगळ्यांना सॅल्यूट करतो. लोहा कंधारमध्ये चळवळीचा कार्यकर्ता टिकून राहणं हे खरं तर खूप अवघड गोष्ट आहे. नाही तर आजचे निवडणुकीचे कार्यकर्ते जर बघितलं तर मी आता विजू भाऊला सहज म्हणतो की खरंच निवडणूक लोहा कंधारची खूप वेगळी आहे. माझ्यासही खूप मोठा हा खरं तर अनुभव आहे, लक्षात ठेवा. मी तुम्हाला एवढंच सांगेल की अत्यंत 40 वर्ष कार्यकर्ता जपणं आणि प्रामाणिकपणानं जपणं मला वाटतं की खूप अवघड काम विजू भाऊ तुम्ही केले, सुनील दादाने केलं, शंकर अण्णांनी केलं, सगळ्या कुटुंबाने केलं. खरं तर तुमच्या सगळ्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि माझ्या आपल्या सगळ्यांना आजच एक विनंती आहे. भाऊ सांगत होते की या व्यासपीठावर किमान 10 तरी विधानसभेचे उमेदवार 100% आहेत. 10 जणांची नावं जर काढली तर 100% त्या ताकदीचे, त्या क्षमतेचे आहेत, लक्षात ठेवा. ही सगळी क्षमतेची माणसं आज व्यासपीठावर आहेत. खरं तर मी एवढंच सांगेल की मी एक नसीबवान म्हणेल, या नसीबवान या 10 जणांपैकी पहिला नंबर माझा लागला आणि पुढच्या काळामध्ये यांचा नंबर लागण्यासाठी मी निश्चितच काम करेल, हे मी तुम्हाला सांगतो. मी खरं तर या मतदारसंघामध्ये एवढ्यासाठी आलो, मी 2014ची भोसरी विधानसभा लढलो, 2-3 हजार मतांना माझं सीट गेलं. 19ला काय मी लढलो नाही, लक्षात ठेवा. परंतु ज्या पद्धतीनं माननीय माझा मुक्तेश्वर भाऊ 2014ला लढले, 19ला मुक्तेश्वर भाऊ लढले आणि 19च्या हरल्याच्या नंतरच्या काळामध्ये जे चित्र या मतदारसंघामध्ये होतं, मला वाटतं की 20 वर्षापासून या मतदारसंघात जर चित्र बघितलं, वाड्यावर रस्ता नाही, तांड्यावर रस्ता नाही, गावाला पाणी नाही. त्याचबरोबर आपण बघू दोन्ही बाजूला दोन धरणं आहेत, एका बाजूला लिंबोटी आहे, मन्याडची नदी आहे, दुसऱ्या बाजूला गोदावरी आहे, विष्णुपूरचं धरण, दोन नद्याच्या मध्ये, दोन धरणाच्या मध्ये आपला तालुका असून सुद्धा सिंचनाचं पाणी तर सोडून द्या, प्यायला पाणी नाही, हे चित्र या मतदारसंघामध्ये आहे. आणि मी कधीतरी एक विचार करतो की ही एवढी वाईट परिस्थिती ज्या माणसाने मतदारसंघामध्ये आणली, तर मला वाटतं की ही बदलली पाहिजे. का ईर्ष्येने मी या मतदारसंघामध्ये कामाला लागलो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मी हे सगळं बघितलंय. म्हणजे आज काल तर कलंबरच्या कारखान्याच्या ठिकाणी एक कार्यक्रम घेतला गेला. परिस्थिती काय कलंबरच्या कारखान्याचं, तिथं कारखाना एकाने घेतला. खरं तर कारखाना ज्या वेळेस चालू होता तो कारखाना कुणाच्यामुळे बंद पडला कधीतरी विचार केला पाहिजे. म्हणजे जो माणूस कारखाना चेअरमन होता, चेअरमन असल्याच्या नंतर त्या कारखाना बुडीत गेला, बँकेच्या कर्जाच्या माध्यमातून तो लिक्विडेशनमध्ये गेला, लिक्विडेशनचा कारखाना दुसऱ्या याला गेला आणि निवडणुकीला अवघे 3-4 दिवस असताना लोकांच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायचं, लोकांना गाजर दाखवायचं आणि खोटं आश्वासन देऊन मी कारखाना प्रताप चिखलीकर चालू करणार आहे अशा पद्धतीचं आमिष दाखवण्याचं काम ज्या माणसाने केलं, मी या निमित्ताने एवढं सांगेन की या लबाड माणसाला ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळ केलं, लक्षात ठेवा. अनेक घरामध्ये परिस्थिती बघितली की अनेक घरं उद्ध्वस्त केली, तर मला खात्री आहे की अशाच पद्धतीचं कलंबरचा जो आहे, मी त्या पद्धतीने काल मी कलंबरमध्ये आज सकाळी जाऊन आलो, सहज त्या लोकांना म्हटलं की तुमच्यापैकी किती लोक कारखान्यामध्ये काम करतो, चेअरमन कोण आणि या कारखान्याची वाट कोणी लावली. मला वाटतं की ज्या माणसाने या कारखान्याची वाट लावली त्याला तर या मतदारसंघामध्ये लोक कधीही माफ करणार नाही, चित्र आहे, लक्षात ठेवा. कंधारचं शहर आमचे अरविंद दादा नळगे काम करतायत, भाऊ सांगत होते मुक्तेश्वर भाऊ. खरं तर या ठिकाणी 2012 साली जेव्हा मार्केट पडलं, मी एका गल्लीमध्ये गेलो, शाहू अण्णा आणि मी त्यांनी सांगितले की दादा आमचं घर 2012ला पाडलं गेलं, आमचं दुकान पाडलं गेलं, आज एका कोपऱ्यामध्ये आम्ही या ठिकाणी आमची उपजीविका करतोय. 50 रुपये फक्त आम्हाला त्या ठिकाणी रोज मिळत आहेत. 50 रुपयामध्ये आमचं घर कसं चालू, हे चित्र ज्या माणसाने या मतदारसंघामध्ये केलं त्याला मला असं वाटतं की या मतदारसंघातील लोक या पुढच्या काळामध्ये थारा देणार नाही. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, एक 3-4 दिवसावर आपली निवडणूक आहे, ज्यांनी खरं तर या मतदारसंघाचं वाटोळ केलं, वाड्या वस्त्या तांड्यावरचा जो विकास व्हायला पाहिजे होता विकास नाही झाला, सिंचनाच्या पाण्याच्या पिण्याच्या सुविधा व्हायला पाहिजे त्या पाण्याच्या सुविधा यांनी नाही केल्या, लक्षात ठेवा.
त्यांनी एकच काम केलं की निवडणूक एक निवडणूक यायचं, पैसे वाटायचे आणि पुढच्या निवडणुकीसाठी यायचं. याच्याशिवाय मला वाटतं की दुसरा कुठलाच कार्यक्रम, पंचवार्षिक कार्यक्रम या माणसाने केला आणि या मतदारसंघाचं वाटोळ केलं. जो माणूस दोनदा आमदार होता, एकदा खासदार होता, मागच्या काळामध्ये तुम्ही एवढे सक्षम आहोत. कधी कधी सुनील दादा आपल्या लोकांचं मला खूप कौतुक वाटते की 15 दिवसामध्ये आमदार निवडून देणारी लोहा कंधारची माणसं आहे. जो माणूस बघितला नाही तो कसा वागतोय, काय करतोय, त्याची परिस्थिती काय, तो आपले प्रश्न मांडणार आहे नाही मांडणार आहे, काय माहित नाही. लक्षात ठेवा, दिवसभर गाडीत फिरल्यानंतर संध्याकाळी तो कुण्या गावचा आहे की म्हणायची ही परिस्थितीमधल्या आमदाराला आपण 15 दिवसामध्ये निवडून देऊ शकतो. खरं तर या मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे, लक्षात ठेवा, खरंच मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, आता बदलाची वेळ आली. एकनाथ पवार एक प्रतिनिधी आहे. माझ्या घराण्याला काही आमदार खासदाराचं भले नाही, माझ्या वडिलांनी कधी ग्रामपंचायती निवडणूक लढली नाही, लक्षात ठेवा की माझ्या घराण्याचा वारसा मला पुढे चालवायचा आहे. परंतु मी तुम्हाला आज सांगतो, जो माणूस मतदारसंघामध्ये 20-20 25-25 वर्ष म्हणतो की मी 35 वर्ष राजकारण केलं, हा पुण्याहून आला, पुण्याचं पार्सल, अशा पद्धतीने माझ्यावर जे टीका केली जाते, तुम्हाला मी आज सांगतो, अरे बाबा तू 35 वर्ष या मतदारसंघामध्ये काम केलंय, पण 35 वर्ष या मतदारसंघाला मागे टाकण्याचं काम केलंय. मी 5 वर्ष या मतदारसंघामध्ये भरतोय. पुण्यामध्ये काय मी हौसेसाठी नाही गेलो, जेव्हा माझ्या पोटाची फाळगी जेव्हा भरत नव्हती या गावामध्ये राहून, तेव्हा मी पोट भरण्यासाठी त्या ठिकाणी गेलो. आणि तुम्हाला आजही सांगतो, मी या तालुक्यासाठी जगणार आणि या तालुक्यासाठी मरणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाच्या मनामध्ये शंका येऊ देऊ नका. हा निवडून आले की पुण्याला जाईल, मी माझं घर सर्वस्व, माझे उद्योग सांभाळायला माझी माणसं आहेत, त्याच्यासाठी मला गरज नाही, लक्षात ठेवा. आणि मला तर एकच तुमच्या आयुष्यातली सांगायची म्हणजे मला एकच मुलगी आहे, तिचंही लग्न झालंय, माझं कुटुंबही फार मोठं नाही, लक्षात ठेवा. माझी आपल्या सगळ्यांना की अशा पद्धतीच्या अफवा पसरवणाऱ्या माणसापासून खरंच सावध राहा. हा एवढा लबाड माणूस आहे, रोज एक अफवा पसरू शकतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की माझं तिकीट जेव्हा डिक्लेअर होतं तेव्हाच म्हणत याचं काही तिकीट मिळत नाही. आणि खरंच आहे. अरे ते उद्धव साहेबांकडं मी आणि मुक्तेश्वर भाऊ आम्ही मुंबईत होतो, जेव्हा उद्धव साहेबांची भेट घेतली, साहेबांनी मला सांगितलं, अरे तुमच्या इथला खासदार मला तिकीट द्या म्हणून या मतदारसंघामध्ये येऊन गेला. म्हणजे सगळ्याच्या दारामध्ये जाणं, सगळ्याचं तिकीट करणं. जेव्हा म्हणत होती याला तिकीटच मिळणार नाही, एकदाचं तिकीट मिळालं, नंतर फॉर्म भरला म्हणजे 4 तारखेला उचलून घेणार आहे, म्हणत होते की नाही. मला अनेक जण म्हणे खरंच आहे का दादा म्हणायचे, तुम्ही तर माघार घेणार आहे म्हणून सांगायचे. मी तुम्हाला आजच सांगतो, लक्षात ठेवा. आणि आता तरी विजय माझ्या बरोबर आहे. कधी कधी आपण म्हणतो ना महाभारतामधला कृष्ण.